हे बघा, तुमच्या समोर लेडीज जातात आता. एवढं घाणीत पण जातात.
माझं नाव पूनम भाऊसाहेब वाघ. आम्हाला ह्या संडाशी इथनं उठवायच्या आहेत, कारण कारण की दरवर्षी आम्हाला त्याच्यामुळे मलेरिया, टायफॉईड आणि डेंग्यू याच्यामुळे आमचे पोरं आजारी पडतात. दरवर्षी आम्हाला वीस ते तीस हजार घालायला परवडतील का? नाही. कारण की आम्ही साधारण वर्गाचे लोक. आम माझा हजबंड कंपनीत जॉब करतात, त्यांना दहा हजारच्या वर सॅलरी नाही आहे. जर आम्ही दरवर्षी पंधरा वीस हजार दवाखान्यात घातले तर आम्ही कमवायचे काय, पोरांना शिकवायचं काय? आम्हाला त्या संडाशीमुळे त्रास आहे, म्हणून हा संडाशी इथून उठवायचा आणि नाही उठवलं तर आम्ही नगरपालिका समोर अनशन करू. हा आमचा शेवटला पर्याय आहे आता. कारण की तुम्ही त्याच्या आम्ही इतक्या वेळेस अर्ज दिल्यावरही आमचे अर्ज तुम्ही दरवेळेस खारिज केलेत. आम संडाशी समोर मंदिर असल्यावरही तुम्ही त्या संडाशी उचलत नाहीये. मग काय फायदा आहे तुमचा नगरपालिका असण्याचा? कधी आमच्या गलीत झाडू मारायला येत नाही, कधी नाल्या काढायला येत नाही. मग तुम्ही पगारी काय गोष्टीचे घेतात? पगारी घेतायत ना, मग तसं काम करा. आणि नाही काम करायचंय तर मग पगारी नका घेऊ. छाती ठोकून म्हणतात ना तुम्ही आम्ही कामं करतो, मग दाखवा तुमचे कामं. काय कामं केले तुम्ही आतापर्यंत? बस.
मस्त.